लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की जयंत आणि जान्हवीच्या लग्नाची खरेदी सुरू झालेली असते. सर्वचजण मोठ्या शॉपमध्ये जाऊन तिच्या साड्यांची खरेदी करत असतात. जान्हवी तर प्रचंड खूप असते आणि जयंतसुद्धा तिच्याकडे पाहून खूप खुश असतो. परंतु तिथे भावना थोडीशी दुःखी झालेली असते आणि ती आनंदीला घेण्यासाठी म्हणून तिथून निघून जाते. तिच्यामागे पुन्हा सिद्धिराज लागलेलाच असतो. ती त्याला विनंती करते आणि म्हणते की प्लीज तुम्ही माझ्या मागे मागे माझा पाठलाग अजिबात करू नका, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे जयंत जान्हवीला विचारतो की तुला एक विचारू का, तुला जर राग येणार नसेल तर. तो जान्हवीला विचारतो की ही आनंदी कोण आहे. त्यावेळेस जान्हवी सगळं झालेलं सांगते आणि म्हणते की आणि त्या आनंदीच्याच आत्याने आमच्या आईबाबांना जेलमध्ये टाकलेलं आणि तूच त्यांना सोडवलेलं आहेस आणि ह्या आनंदीमुळेच माझी भावनाताई खूप दुःखी असते, तिला त्या आनंदीची फार आठवण येते. त्यानंतर जयंत आता असं ठरवतोय की आता तो आनंदीला लवकरात लवकर घेऊन येणार आणि भावनाच्या हाती तिला सोपवणार आहे. जयंत आता या सर्वांची खूप मदत करणार आहे. भावना खूप खुश होणार आहे. असं काहीसं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळेल.